मुळात हे सगळं जे सुरू झालं ना, ते सुरू झालं बीडमध्ये, अहमदनगरमध्ये भगवानगडाच्या पायथ्याशी पंकजा मुंडे यांची जी सभा झाली त्या सभेमध्ये महादेव जानकर यांनी जे भाष्य केलं त्यानंतर. मात्र या सभेनंतर आजपर्यंत ना महादेव जानकर ना पंकजा मुंडे कोणीही ज्या पद्धतीचे शब्द वापरले त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली नाही.
मुंडे साहेबाच्या नावानं ज्यांनी आयुष्यभर विरोध केला तो अजित पवार परळीत आला आणि मुंडे साहेबाचं नाव दिलं.
पंकजा मुंडेंच्या मानलेल्या भावानं अजित पवारांवर टीका करताना पातळी सोडली. अतिउत्साहात आपण मंत्री असल्याचं, एका पक्षाचे अध्यक्ष असल्याचं आणि लोकप्रतिनिधी असल्याचं महादेव जानकर विसरून गेले. विशेष म्हणजे भाऊ बोलून बोलून थकला, घामेघूम झाला. त्यानंतर विचारपूस करायला पंकजा धावून आल्या. मात्र त्याच वेळी टीका करताना सुसंस्कृतपणा सोडू नये हा सल्ला द्यायला मात्र विसरल्या.
मुंडे साहेबाच्या नावानं ज्यांनी आयुष्यभर विरोध केला तो अजित पवार परळीत आला आणि मुंडे साहेबाचं नाव दिलं. बांधवांनो, लक्षात ठेवा, हे कुठलं षडयंत्र आहे? आणि मुंड्याच्या वारसदार पंकज साहेब, प्रीतम साहेब, महादेव जानकर होऊ शकतो, हा धान्य होऊ शकत नाही. लक्षात ठेवा. अरे तू चमचा म्हणून अजित पवारचा राहिलेला आहे, याद राख. पुन्हा जर षडयंत्र करशील तर तुझी अवस्था फार उलटी करून ठेवेल, हे विसरता कामा नये.
जानकरांचं भाषण संपल्यावर पंकजा बोलायला आल्या. संयम आणि शांतता बाळगल्याबद्दल त्यांनी समूहाचं कौतुक केलं. गोपीनाथ मुंडेंनी दिलेल्या सुसंस्कृत शिकवणीचा दाखला दिला. पण अजित पवारांवर खालच्या भाषेत टीका करणाऱ्या जानकरांवर अवाक्षरही काढलं नाही.
म्हणजे शरद पवारां साहेबांबद्दल, बारामतीबद्दल बोलताना जरा तारतम्य बाळगा. हेडलाईनमध्ये येण्यासाठी म्हणून तुम्ही काही पवार कुटुंबियांवरती बोलाल. अरे ज्या धनगर आरक्षणासाठी जानकर तू आतमध्ये गेला ते तर मिळव आधी. आणि कुठली भाषा झाली, धन्या सीएमचा चमचा आहे, म्हणजे तुम्ही सीएमलाही अंडर एस्टिमेट करता. माननीय देवेंद्र फडणवीसांनी पण याची नोंद घ्यावी.
काल भगवान गडावर उत्स्फूर्त गर्दी काय असते हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं आणि त्यामुळे उत्स्फूर्त जनतेला उत्स्फूर्त भाषेत भ्रष्टाचाराच्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधातली भाषा ही महाराष्ट्रातल्या जनतेला आवडणारी भाषा आहे, यामध्ये माफी मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
महाराष्ट्रानं अत्रे ठाकरेंमधला वाद पाहिला, बाळासाहेब आणि पवारांमधली जुगलबंदीही पाहिली, पण उपरोधाची अगदी जहरी टीकेची टेस्ट मात्र कधीच बिघडली नव्हती. भाषणात शिवीगाळ कधीही ऐकली नव्हती.
अजित पवारांना धरणांबद्दल केलेलं वक्तव्य महागात पडलं. आत्मक्लेशानंतरही त्या वक्तव्यानं अजितदादांचा पिच्छा काही सोडला नाही. पण जानकर त्या पुढं गेलेत. महाराष्ट्रात रासप विरुद्ध राष्ट्रवादीचा संघर्ष सुरू झालाय आणि तरीही सुसंस्कृत भगिनी आणि त्यांचे भाऊ थंडगार आहेत. कसला संस्कार, कुठला सुसंस्कृतपणा. Bureau report, ABP Majha.